बऱ्याच वर्षांना विठ्ठलाचं दर्शन घेतलंय.
ही देवाचीच इच्छा असते. बऱ्याच वर्षानंतर विठुरायांनी अगदी वर्ष सरायच्या पूर्वसंध्येला इथं बोलवलं. आज दर्शन घडलं. खरं तर आज मी आमचे हरिभक्तपरायण लाड महाराजांच्या मठाचं भूमिपूजनासाठी इथं आलो आणि इथं अतिशय चांगलं दर्शन पांडुरंगाचं घडलं. सरलेलं वर्ष सरलेलं सगळं सरू दे आणि महाराष्ट्राच्या वरचे, शेतकऱ्यांच्या वरचे सर्व काही संकट दूर होऊ दे आणि याच्या पलीकडं या महाराष्ट्राला फार प्रगतीकडं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला प्रगतीकडं न्यावं हीच विठुरायाच्या चरणी डोकं ठेवून प्रार्थना केली.
सध्या निवडणुकीचा धामधूम सुरू आहे. संजय राऊत म्हणतात की अजित पवारांनी पुण्यात पाच कोटी रुपये घेतले. भाऊ, दोन्ही राजकीय
तुम्ही माग मागचं पूर्ण वर्ष बऱ्याच घडामोडी झाल्या, तुम्हाला बऱ्याच गोष्टीला फेस करावं लागलं.
पुढील वर्षात
काय त्याचं आत्मचिंतन करताल? भगवंताचे दर्शन घेतलं.
आत्मचिंतन करायचं का? संकट ती बघा, हे प्रत्येकाचा एक प्रारब्ध असतो. प्रारब्ध देवाला चुकला नाही, आपल्याला कसं चुकेल? साक्षात देवाला सुद्धा संकट आलेली आहेत. तुम्ही जरा सानिध्यात चांगल्या लोक राहिलात ना, तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे हे प्रारब्ध आहे, ही संकट ओढून आणलेली नाही, जाणीवपूर्वक एखाद्याला अडवायचा अशा पद्धतीची ती संकट होते. ते साल सरलं, सगळे संकट सरले, संपलं सगळं.
नवीन वर्षाला ये, नवीन वर्ष आशाला येऊ.
नवीन वर्षात काय देवाचा देवाचा आशीर्वाद
महाराष्ट्राच्या जनतेला नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, इंग्रजी नवीन वर्षाच्या.
नाही नाही तुम्हाला काय?
थांबा की हो, झाडू आले तुम्ही, पाय बाहेर नाही उद्या.
साहेब एक मिनिट, साहेब साहेब एक मिनिट,
फोटो घ्या एक मिनिट. थोडं मग सर, मग थोडं मग सर, एक मिनिट आहे, एक मिनिट आहे, थांबा.
माग माग सर, पायात घेऊ.
सर, जरा.
बाकीचे बाकीचे थांबा, बाकीचे आत नाही गर्दी करू नका. अहो बाकीच थांबा जरा.
ए ए, पुढे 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 जाऊ नका, थांबा जरा.
हो बाकीच थांबा ना.
हो परदीप असू दे.
एक मिनिट, एक
अरे थांब ना, दर्शन तर होऊ दे की पुढे.
संतोष भाऊ, संतोष भाऊ मागे सरका.
खाली गेलो. थोडं माग माग सगळं.
हो हात हात हात
सगळे माग मोबाईल.
भाऊ भाऊ इकडं भाऊ.
थोडं माग सारखा, थोडं माग सारखा.
प्लीज प्लीज हो भाऊ.
ते थांबा दोन मिनिटं बघू. मला बघू दे किती बसतात लोक.